केलेला माझा समाज, माझ्या छत्रपतींनी हरेक जात जगवली आणि आज जर मराठ्यांवरती जर वाईट वेळ असेल ना, तर शंड आहोत आपण मराठी. वेळ आता तलवारी काढायची जरी वेळ आली ना, तरी माघार घेऊ नका. आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचंच नाही. काही होऊ, बायका पोरं राहू द्या घरी. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये आपण एवढे रस्त्यावरची जात नाही, आपण एवढे रस्त्यावरची जात नाही. जगातले सगळे श्रीमंत समाजापैकी एक समाज माझा मराठा आहे, लक्षात ठेवा. 15 दिवस जरी मुंबईत जाऊन राहिलो ना, 5 महिने राहिलो तरी बायका पोरांना खायला भेटेल एवढं अन्न आपल्या घरामध्ये आहे. भिकार भंगार नाही झाले, रस्त्यावरची नाही, रस्त्यावरची नाही, आपण खानदानी आहे, खानदानी. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, मायबाप हो, जनता जनार्दन आहे, जे गाव करीन ते राव करू शकत नाही. 288 288 हे आमदार मुतलं तर वाहून जातील. लक्षात ठेवा, चला आपल्या हक्काची लढाई लढू, त्या पाटलाला साथ देऊ, त्या पाटलाच्या नेतृत्वाखाली आणि आपण जे सगळे चाललो ना मुंबईला, एकदाच घुसा आणि भगवाच दिसेल, एकदाच घुसा आणि भगवाच दिसेल. त्याच्यामुळे भगव्याचं अस्तित्व टिकवायचं ना. अरे धर्म राखला, कुणी राखला? अरे धर्म मराठ्यांनी राखला, कोणता मायकाला नाही सांगू शकत. रक्ताच्या चिऱ्या झालेल्या पिढ्यान पिढ्या बरबाद झालेल्या आहेत आमच्या. रक्ताची होळी खेळून आज जर मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसत असतील ना, मराठ्या मराठ्या पेटून जागा हो, कारण तुझी दहशत 120 देशांमध्ये आहे. जगातल्या 7 लढवय्या जातींपैकी एक नंबर लागतो तो हा मराठा. लक्षात ठेवा. भांडणं करायची नाही, मारामारी करायची नाही, तसं कोणाच्या दम.